विषय दोन्हीचा फरक स्पष्ट करायचा आहे. म्हणजे जो मल्चिंग पेपरवरचा तांबटी आणि पेपरवरली तांबटी या दोन्हीमधला फरक आपल्याला आज तुम्हाला दाखवायचा आहे. म्हणून त्या अनुषंगानं मी आज हा व्हिडिओ करी राहिलो. म्हणजे तुम्हाला मी असं दाखवून नाही राहिलो का <clears throat> आपल्याला बिगर पेपरवरच्या तांबट्या आहे म्हणून मग आपल्यालाही भारी झाल्या आणि याच्या थोड्या हलक्या आहे, असं काही मनात आणू नका. आलं का लक्षात? तुम्हाला फक्त दोघांमधला फरक दाखवायचा आहे आपल्याला. दोन्ही तांबट्यामधला फरक काय हा तुम्हाला दाखवायचा आहे. कारण की आपण भरमसाठ असा खर्च करतो तांबट्यावर आणि तो खर्च आपला वाया जातोय असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणून मी हा व्हिडिओ करू राहिलो. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशी तुम्हाला नम्र विनंती. शेतकरी मित्रांनो, आता पहिलं जर आपल्याला सांगा त्या पेपरवाले म्हणजे कंपन्यावाले सांगा त्या का जी मल्चिंग पेपरवर जी तांबट राहती तिला फुटवे जास्त राहत्या, बरं एक, तिला मुळ्या जास्त राहत्या, दोन, तिची वाढ चांगली होती, तीन, तिला फळं जास्त लागात्या, चार, आणि तिचं म्हणजे असं दाखवत्या का ती 3-3 4-4 हजार कॅरेटही काढी ती. म्हणजे असे 5-6 फायदे असून मस्त काय काही सांगा ते आपल्याला फायदे असे आपल्याला ते बुरळत पाडी त्या. आता तुमच्यासमोर इडच मी आता हे तांबाट्याचं झाड आहे, मी कॅमेरा थोडासा उलटा करीतो, उलटा म्हणजे फ्रंट चालवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. शेतकरी मित्रांनो, आता हे झाड पहा. आता हे एकच नाही दाखवणार तुम्हाला, सगळे दाखवणार आहे. आता याला काय कमी आहे, सगळं आहे ना याला खायला. हां, ही पहा, फक्त सरळ आली, सरळ साना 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 करीत वर आली वर आली वर आली. या बा, इथं फुटवा काढला आणि इकडं टकोरबंद मेड झाली. मेड कळती ना आपल्या गावाकडं मेडी वापरी त्या सापराला, तशी मेड झाली दिसली. वर मेड आली, इडं फुटवा केला, इडं पंच सेट झाला आणि यागून एक झाला, दोन पंच, हा तिसरा पंच, चौथा पंच, पाचवा पंच, सहावा पंच आणि एक सातवा पंच, हा छोटासा बारीक. संपला तिचा विषय. आणि काय आहे तिला आहे का काय फुटवा? अजूनही भरपूर झाडं दाखवतो. आता हे पहा, आता हा सेपरेट पहा, भरपूर झाडं दाखवतो तुम्हाला. असं नाही का आपल्याला तुलना नाही करायची का त्याला कमी नाही दाखवायचं हे तांबट्याच्या शेतकऱ्याला, पण सांगू राहिलो का आपण नुसतं आंधळं दळीत आणि कुत्रा पीठ खातं तिशी गमत होऊ राहिली. आता इथं पहा तुम्ही, इथं तीच गमत आहे. आहे का या फुटव्याला काहीच बोस, बारीक फुटवे निघाली आणि वर हे अशी या बाई ही टक्करबंद मेड झाली, संपला विषय. शेतकरी मित्रांनो, आता या बाई इथं तर रोग आला होता त्यांच्या ह्याच्यावर म्हणून ते उपटलं. अजून पहा तुम्ही, हे पहा, हे पहा, आहे का काही फुटवी? मी हेच नाही, तुम्हाला भरपूर वावर दाखवतो. आणि एक ते लोक काय म्हणत्या, पेपर टाकल्यामुळं गबळ होत नाही. मग हे काय, हे गबळ आहेच ना, याला निंदा लागतच ना, हे गबळच आहे ना. हा मडू गवत. आता ही एक तांबटी पहा, कोणतंही झाड पहा. मी का असं नाही दाखवू राहिलो का जिडं झुपक्याचं झाड आहे तिडंच तुम्हाला नेऊ राहिलो, हे जिडं पातळ फुटवाय तिडंच नेऊ राहिलो, असं काही नाही. कोणतंही झाड पहा, सिंगल सिंगल झाड पहा. आता हे पहा, हे पहा, बिचाऱ्या शेतकऱ्यानं एवढं कष्टानं घरातले पैसे उपसून वावरात टाकले आणि यास त्याला फुटवे नाही, काय नाही, काय नाही. हां, आणि तुम्ही जर आपल्या तांबाट्या पाहिल्या तर त्याला भरपूर फुटवे. त्याचं कारणच एक आहे, फक्त माती लावली आपण त्याला. माती लावल्यानं काय होतं, फुटवे निघाते. आता हे पहा, आहे का याला फुटव्याचा पत्ता काही? मग काय कामाला तुम्ही पेपर टाकते? जर पेपर जर टाकीत असाल आणि गतपण होत नाही, मग हे काय, हे का बरं आहे गतपण, हे गतपण का बरं आहे एवढं? शेतकरी मित्रांनो, कोणाच्याही जाळ्यामध्ये अटकू नका. ही तुम्हाला मी एक शेतकरी म्हणून एक प्रामाणिक असा कळकळीची विनंती, एक प्रामाणिक विनंती आहे का लोक आपल्याला फशीत्या हो, लय फशीत्या आपल्याला. आता हे काय, हे काय बरं, यानं काही ड्रिचिंगा काय केल्या नाही, असं काही नाही, भरपूर ड्रिचिंगा केल्या. हां, हे काय ड्रिचिंगा नाही का करेल, भरपूर ड्रिचिंगा करेल. बरं, वावर चांगलं दमदार वावर आहे, कांद्याचं वावर आहे. आणि हा प्लॉट 20 तारखेची लागवड आहे, 20 जुलै, म्हणजे आपला प्लॉट आणि हा प्लॉट एकाच तारखेचा आहे. तुमच्या माहिती करता सांगतो. का बरं पेपर वाचावं रोग येत नाही का? हा काय मग हा रोगच आहे ना. हा रोग याच्यावर आला. याने ना बांधताना एक चुकी केली का डायरेक्ट फाशी दिली. ही फाशी नाही दिली पाहिजे, अशी बांधताना आहे ना अशी गाठण मोकळी सोडली पाहिजे. हे बाई असं करकोचा पडतो, आलं का लक्षात? बांधताना एकदम व्यवस्थित मोकळी ढाकळी बांधायची. हे पहा, इडलं झाड उपसून फेकलं, रोगटलं होतं. हे पहा, पहा बरं आता हे यांची 20 तारखेची लागवड आहे. आम्ही एकाच गाडीत रोप आणलं होतं आणि सगळं काही एकाच. त्यांची ट्रीटमेंट वेगळी, आपली ट्रीटमेंट वेगळी. त्यांना म्हटलं होतं पेपर टाकू नका, त्यानं माझं ऐकलं नाही. त्यानं हा पेपर टाकल्यामुळं पैसे गेले ना आपले पोटाला न वाटाला. पेपर जर नसता टाकेल ना, या अशी तांबटीच नसती. आता हिचं बुड पा. हां, आणि उद्या कमी माझ्या टमाट्याचा व्हिडिओ टाकीतो. तिचं बुड पा. बुडं निदान असे तरी पाहिजे लंगार. असे लंगार बुड वाजते ना, मग बरं वाटत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कष्ट करायला लय लागणार आहे, आलं का लक्षात? पण मग असं नाही का आंधळं दळीत आणि कुत्रं पीठ खातं, या पद्धतीनं नाही. आपल्याला कष्ट करायचे ना तर डोक्यानं करायचे, मेंदूनं करायचे, हृदयानं नाही करायचे. आपण काय करतो, हा जाऊ द्या बाबा, शेजारच्यानं टाकलं मग आपण टाकू, असं नाही करायचं. त्यानं सरी घातली म्हणून आपण दोरी नाही घालायची. पूर्ण टमाट्याचा प्लॉट फिरवलाच मी तुम्हाला. हे पहा, आता इकडं टाकी ना जाम दिसू राहिले. पहा आता अजून त्यांच्या पेपरसुद्धा झाकला गेला नाही. हां, हे कांद्याचं वावर होतं बरं का, एकदम दमदार कांद्याचं वावर आहे आणि काळवट वावर आहे, दमदार वावर आहे. हाय का याला फुटव्याचा पाता काही? हां, आणि आपल्याकडं झिरो मेंटेनन्स पद्धती. आता मी दर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणत राहतो का खर्च कमी करायचा, खर्च कमी करायचा. पण असं नाही का डायरेक्टच टमाटा लावून द्यायच्या आणि डायरेक्ट खोडायलाच घरी यायचं, असं नाही करायचं. डायरेक्ट खोडायलाच वावरात जायचं असं नाही. खर्चही करायला लागतो, पण मग जिडं गरज आहे तिडंच करायचे. आलं का? ये पहा बरं, आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. हे कोणी दाखवीत नाही हो असं लोकांच्या वावरातून, असं कोणी नाही दाखवीत. त्याला लय मोठं काळीज लागत हे खरं दाखवायला. लोक फक्त ज्याचा त्याचा स्वार्थ पाहत्या. इथून मागं आपल्या आज्या पंजाईनं बिगर पेपरच्या तांबाट्या केल्या आणि आपण आता हे नवीनमध्येच खोळपाट काढलंय. आलं लक्षात? हे पहा आता काय परिस्थिती या झाडाची. आवडा हजार हजार 1200 1200 रुपये कॅरेट होणार आहे, 1000 1500 रुपये. आणि काय माल निघणार आहे याच्यातून सांगा बरं. माल तर निघाला पाहिजे ना. नाही तर हा एवढाच माल घ्यायचा का? एवढं दमदार वावर. आता इकडं निंदलंय ते ना, तिकडं निंदायचं राहिले. आता हे पहा बरं कशी परिस्थिती, पहा बरं माझ्या राजानं. अधिकचं काही जास्त तुमचा वेळ खात नाही मी. तुम्हाला पूर्ण टमाट्या पेपरवरच्या दाखवल्या, दोन्हीमधली तुलना करा तुम्ही. <clears throat> जर तुमचं नसल धाडस होत नसल, तुमचं काळीज पेपर सोडून डायरेक्ट प्लेन ओपन टमाट्या करायचं, तर माझ्या भरोश्यावर मी एक थांबा, मी कॅमेरा उलटा करतो आता परत. शेतकरी मित्रांनो, नसल तुमचं धाडस होत, नसल तुमचं काळीज याच्यावर ऐकत, कशावर, या पेपरवरती नसल तुम्ही तुमचं मन त्याच्यावरून सोडणं होत, तर माझ्या भरोश्यावर समजा तुम्ही 2 एकर लावता ना टमाट्या, तुम्ही जर 2 एकर टमाटर लावता ना, फक्त अर्धा बिघा, 1 बिघा व्हायना किंवा 2 एकर टमाटर आहे ना, तर 1 बिघा 10 पांड का व्हायना, पण बिगर पेपरची टमाटे करून पहा. तुम्हाला सांगतो, आणि न लिक्विड सोडता करून पहा. लिक्विड सोडायचं नाही. बाकीचे आपले बेसल डोस फिसल डोस काय असं नसल, 1840 यारामिला कॉम्प्लेक्स काय आहे, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही बिंदास सोडायचं, पण लिक्विड काही सोडायचं नाही रे बाबा. आलं का लक्षात? लिक्विडनं टमाट्या ॲसिड जास्त होऊन जातो वावराला. त्याच्यावर आपण सविस्तर बोलू, आता सध्या याच्यावरच बोलू. आलं का? तुम्हाला सांगतोय, फक्त 10 पांड का होईना, तुमच्या 2 एकर टमाटा आहे ना, फक्त 10 पांड बिगर पेपरच्या करा मित्रांनो. तुम्हाला सांगतो, तुम्ही सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. आणि नितीन आहेरचा शब्द आहे, अधिकचं काही बोलत नाही मी. आलं का लक्षात? इथं थांबतो. जय शिवराय.